श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी माहिती देणार आहे की मंडळी, आपल्या घरामध्ये आज बरेच लोक म्हणतात की आमच्याकडे पैसा टिकत नाही, आमच्याकडे सतत भांडणं होतात, आमच्या घरी आलाला पैसा लगेच निघून जातो, आमच्या घरामध्ये जसा पगार होतो पगार पाच दिवसामध्ये संपतो, परत पंचवीस दिवस आम्हाला वाट बघावी लागते. पैसा न टिकण्याचं शास्त्रामध्ये काय कारण आहे? पैसा न टिकण्याचे आपल्या घरामध्ये आपणच वालीदार आहे की आपल्या घरातला पैसा न टिकण्याचं कारण आपल्या हातातूनच चुका होतात. आपल्या हातातून अशा पाच चुका असतात तिथं लक्ष्मी कधीच वास करत नाही, आलेली लक्ष्मी लगेच निघून जाते. शास्त्रानुसार आपल्या हातून अशा कोणत्या पाच चुका होतात की त्या पाच चुकीमध्ये याच्यात पाच चुकामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी आलेली टिकत नाही आणि जशी लक्ष्मी येते तशी परत आल्या पावलांनी निघून जाते. ही सविस्तर माहिती देणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. तुम्हाला सुद्धा तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत भांडणं होत असतील, आपल्या घरामध्ये पती पत्नीमध्ये गोडवा नसेल, वादविवाद होत असतील, सतत कशाहून ना कशाहून जर भांडणं होत असतील तर हा व्हिडिओ नक्की पहा. खरंच पती पत्नीचे जर खूप भांडणं होत असतील, एकोबा नसेल आणि एक मन दोघांचं नसेल, काही ना काहीतरी वाद होत असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. मंडळी, शास्त्रामध्ये अनेक उपाय सांगितलेले आहेत, अनेक उपाय आहेत. फक्त श्रद्धेनं केले आणि मनापासून केले तर कोणतंही संकट असू दे, दुःख असू दे, त्याच्यावर मनापासून केलेली सेवा आणि जो व्यक्ती देवाच्या तिथे नतमस्तक होतो, मनापासून देवाला प्रार्थना करतो, आपली प्रार्थना देवापर्यंत शंभर टक्के पोहोचते. आपल्या पाठीशी जेव्हा आपण पूर्ण गळून जातो, आपल्यात कोणत्याही प्रकारची श म्हणजे शक्ती नसते, सर्व जीवनातले आपले मार्ग जेव्हा बंद होतात तेव्हा आपल्या पाठीशी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी असतात. फक्त मनामध्ये श्रद्धा, भाव आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे. कोणतंही काम तुम्ही विश्वासाने केलं, मनापासून केलं तर शंभर टक्के त्याच्यामध्ये यश मिळतं. जर आपल्या मनामध्ये काही धुकधुक असेल, आपल्या मनामध्ये कोणतंही काम व्हायच्या मना पहिले आपल्या मनामध्ये हजार विचार येतात की हे होतं की नाही, होतं की नाही, आपल्यालाच पूर्ण विश्वास नसेल तर ते काम कधीच सक्सेस होत नाही, ते काम कधीच मार्गी लागत नाही. म्हणून कोणतंही काम करताना पूर्ण विश्वास आणि आपला स्वतःवर विश्वास असणं खूप गरजेचं आहे. मंडळी, कोणत्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकत नाही? नंबर एक, ज्या घरामध्ये महिला महिला ज्या घरामध्ये स्वच्छ राहत नाही, ज्या घरामध्ये स्वच्छता आहे, मुख्य दरवाजा एकदम स्वच्छ, हळदीचं लेपन, दररोज छोटी का होईना दोन रंगाची रांगोळी, लक्ष्मीचे चरण काढलेले, गाईचे चरण काढलेले, स्वास्तिक काढलेली बाहेर अशी छान दररोज जी बाई आता गावाला अंगणामध्ये सडा टाकतात, पाणी शिंपडतात, गाईच्या शेणाने सडा टाकतात आणि दारामध्ये दररोज रांगोळी काढतात. आता माझ्या घरामध्ये मी मुंबईमध्ये राहून एवढूसाकच पॅसेज आहे, माझ्या दारामध्ये दररोज रांगोळी असते. ज्या घरामध्ये दररोज रांगोळी आणि दरवाजा स्वच्छ असतो त्या घरामध्ये लक्ष्मी माता आकर्षित आपोआप ती आपल्या घरामध्ये आकर्षित होते. ज्या घरामध्ये दररोज स्वच्छता असते, दर गुरुवारी आपल्या घरामध्ये मिठाचं पाणी आणि गोमित्रांनी घर न पुसता गुरुवारी शक्यतो झाडूच मारायचा नसतो. गुरुवारी आपल्या घरातली लक्ष्मी ग गुरुवार लक्ष्मी गुरुवारचा दिवस जो आहे शास्त्रानुसार लक्ष्मीचं आगमन होण्याचा असतो, म्हणून गुरुवारी मीठ, निंबू, गोमित्र आणि पाण्याने लादी पुसत नसतात, झाडू मारत नसतात. पण आता हे शक्य नाही, घराघरामध्ये दररोज झाडू मारला जातो. गुरुवाराचा दिवस आजसुद्धा काही ठिकाणी गुरुवारी झाडू मारत नाहीत, गुरुवारी बायका केस धुत नाहीत. गुरुवार जो आहे तर स्वामींची श्री मा म्हणजे माता लक्ष्मीची मनोभावे पूजा केली जाते. गुरुवार जो आहे तर हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता आहे, ज्या घरामध्ये दररोज रात्रीची भांडे घासून ठेवले जातात, किचन स्वच्छ असतो, घर नीटनेटके असतात, बाथरूम स्वच्छ स्वच्छ असतात, टॉयलेट स्वच्छ असतात, घरामध्ये कोणत्याही प्रकारची धूळ नसते, तिथं माता लक्ष्मी म्हणजे प्रसन्न वातावरण असतं, तिथं माता लक्ष्मी कायम वास करते. जिथं माता लक्ष्मीचं स्थान आहे तिथं पैसा कायम टिकून राहतो. हा नंबर एक उपाय. ही आपली चूक आहे, अस्वच्छता आणि बाहेरचं अंगण आणि मुख्य दरवाजा अस्वच्छ ठेवणं ही आपली ह्या दोन चुका आहेत. आता तिसरी चूक ही आहे की महिलांनी अंगावर स्वच्छ कपडे घालणं, धुतले कसेही नीटनेटके कसेही कपडे असू दे, जुने असू दे, नीटनेटके कपडे घालावे. महिला असो पुरुष असो, घरातल्यांनी सगळ्यांनी सर्वांनी कपडे नीटनेटके घालावे, स्वच्छ धुतलेले असावे. अंगावर मळकट कपडा ठेवणं म्हणजे माता लक्ष्मीला आकर्षित करण्याऐवजी माता लक्ष्मी दूर जाणं, आलेला पैसा आपल्यापासून दूर भागणं, जो पैसा येतो तो निघून जाणं. मळकट कपडे बिना धुतलेले वापरलेले कपडे वारंवार आपण घालतो. आता पुरुषसुद्धा कामावरून येतात, शर्ट काढतात, लटकवतात, दुसऱ्या दिवशी परत ते शर्ट घालतात. ती नकारात्मकता आपल्या अवतीभोवती फिरते, सकारात्मक ऊर्जा आपल्या भोवती येत नाही आणि तो पैसा जो आलेला आहे तो आपल्याजवळ टिकत नाही. स्वच्छ धुतलेले कपडे दररोज सर्वांनी स्वच्छ धुतलेले कपडेच घालावं. मळकट कपडे घातल्याने, अस्वच्छ राहण्याने आपलं जे शरीर आहे ते दररोज आंघोळ करणं, स्वच्छ कपडे घालणं आणि दररोज चंदन आपल्या माथ्याला लावणं, माथा शांत करणं. इथं जो व्यक्ती दररोज देवाच्या पाया पडतो आणि देवापासाला टीका लावतो तो व्यक्ती जो आहे तर देवाचा आशीर्वाद कुठेही जावो तर त्याचा माथा जो आहे, हे टीका लावलेला जो आहे तो तो टीका त्याला प्रत्येक रस्ता शुभ रस्ता आणि योग्य रस्ता रस्त्यालाच घेऊन जातो. म्हणून शास्त्रसुद्धा असे सांगतात, आपले पूर्वजसुद्धा आपल्याला सांगायचं की कपाळ मोकळं ठेवू नका, कपाळावर काहीतरी कुंकू लावा, चंदन लावा, टीका लावा, देवापासाला गंध लावा असं बोलायचे. म्हणून स्वच्छ कपडे घालणं, कपाळाला गंध लावणं आणि घराच्या बाहेर जाताना आईवडिलांच्या पाया पडून जाणं आणि देवाच्या पाया दोन सेकंड देवापासे देवाकडे पाहायचं आणि माझ्या म्हणजे आपल्या कुलदेवताचं स्मरण करायचं ना माझ्यासोबतच चला म्हणून ज दरवाजाच्या बाहेर जाताना उजवं पाऊल बाहेर टाकून आणि दरवाजाच्या बाहेर एक सेकंदासाठी थांबून दरवाजाकडे दरवाजाच्या वर जो जो फोटो आहे आपल्या लावलेला त्याच्याकडे पाहून मग घराच्या बाहेर जाणं, तुमच्या कोणत्याच कामामध्ये अडथळा येणार नाही, तुमच्या जो कायमस्वरूपी पैसा टिकून राहिल्याशिवाय राहणार नाही. तिसरं हे आहे, लोकांचे दिलेले वापरलेले कपडे आपल्या घरातले नातेवाईक असो या आपल्या जवळचे असो या आपले म्हणजे भाऊ बहीण चुलत बहीण आहे त्यांचे कोणाचेही वापरलेले कपडे घालणं हे आपल्याजवळ लक्ष्मी न टिकण्याचं कारण हे त्यांची कशी ऊर्जा आहे आणि त्यांचे कसे विचार आहेत, कोणते नकारात्मक विचार आहेत, ते त्यांची जी ऊर्जा आहे ती आपल्यामध्ये येते. म्हणून शास्त्रानुसार कुणाचे वापरलेले कपडे घालणे हे खूप चुकीचं आहे. आपले स्वच्छ कपडे घालावे, घाण कपडे घाण राहणं लक्ष्मी तिथं कधीच टिकत नाही, त्या घरामध्ये पैसा कधीही राहत नाही, आला तसाच तो निघून जातो. आणि लोकांचे शूज वापरणं, चप्पल वापरणं, कपडे वापरणं, कुणाचाही हात रुमाल वापरणं याच्या हे कामं आपल्याच्यानी होत असतील तर ह्या पाच चार पाच गोष्टी आहेत याच्यामुळे आलेला पैसा कधीही टिकत नाही. दुसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करावी असं वाटत असेल तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो आता तुम्हाला दिसतो बघा इथे, हे बघा इथं माता लक्ष्मीचा फोटो आहे. तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये बसलेली असावी. माता लक्ष्मीचा फोटो कधीही उभा नसू नये. माता लक्ष्मीचा फोटो कमळामध्ये बसलेली, इथे बघा मी फोटो दाखवते, तर हा फोटो आहे, तर हा फोटो कमळामध्ये बसलेली आहे. माता लक्ष्मी श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची मूर्ती पण असली तर ती बसलेली असावी. माता लक्ष्मीचं ज्या घरामध्ये स्थान आहे त्या घरामध्ये कधीच पैशाची कमी पडत नाही. आपल्या घरामध्ये सुख शांती राहावी म्हणून आपण ह्या ज्या गोष्टी चुका करतो, म्हणजे दुसऱ्यांची चप्पल कळत न कळत आपली जी मैत्रीण आहे, आपले नातेवाईक आहे, जवळचे आहे, त्यांचे शूज वापरणं, त्यांची चप्पल वापरणं, घातले वापरलेले कपडे परत वापरणं आणि न धुतलेले कपडे परत वापरणं. आपण ड्रेससुद्धा बाहेर जाताना घालतो, एकदा घातला परत आणून ठेवतो आणि परत तो ड्रेस घालतो, हे खूप चुकीचं आहे. कोणतेही कपडे घाला तुम्ही, पण स्वच्छ धुवून घाला.
बिना धुतलेले कपडे घालणं, मळकट कपडे घालणं, अस्वच्छता असणं, ज्या घरामध्ये पती पत्नी सतत भांडणं करतात, सतत वाद होतात, तिथं कधीच माता लक्ष्मी स्थिर राहत नाही, आली तशी निघून जाते. ज्या घरामध्ये रोज सायंकाळी मुख्य दरवाजावर तुळशी समोर दिवा प्रज्वलित केला जातो त्या घरामध्ये कायमस्वरूपी पैसा टिकून राहतो, माता लक्ष्मी वास करते. ज्या घरामध्ये बिलकुल भांडणं होत नाहीत, हे बघा असं कोणतंच घर नाही की तिथं भांडणं होत नाही, पण भांडण भांडणाच्या ठिकाणी पाच ते दहा मिनटं आणि परत एकत्र राहणं, आणि सतत भांडणं होत असतील तर तिथं पैसा टिकत नाही, तिथं लक्ष्मीसुद्धा टिकत नाही आणि तिथं शांतता पण नसते आणि तिथं झोपसुद्धा नसते. आणि ज्या घरामध्ये स्वच्छता आहे, ज्या घरामध्ये स्वच्छ कपडे घातले जातात, ज्या घरामध्ये एकमेकाचे कपडे वापरले जात नाही, ज्या घरामध्ये दररोज मुख्य दरवाजाची पूजा केली जाते, दिवा प्रज्वलित केला जातो, तुळशी मातेची पूजा केली जाते, दररोज आपल्या घरामध्ये दहा मिनटं देवाला वेळ दिला जातो, ते स्थान कधी माता लक्ष्मी सोडत नाही. तर मंडळी ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मेहनत लागते, एक लाईक करायला एक सेकंड लागतो, म्हणून लाईक करा प्लीज. तुमची कमेंट, तुमची प्रतिक्रिया लिहून पाठवा. श्री स्वामी समर्थ. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.